चांगली वेळ येण्यापूर्वी देव देतात हे संकेत. प्रत्येकाच्या आयुष्यात चढउतार हे येत असतात, मग ती व्यक्ती कोणी कोणीही का असेना. यासाठी कारणीभूत असते ती वेळ. म्हणून तर लोक म्हणतात की थोडा वेळ द्या, सगळं ठीक होईल. जेव्हा कधी तुमच्या आयुष्यात वेळेनुसार काही बदल होणार असतील तेव्हा तुम्हाला काही संकेत मिळतात असं ज्योतिषशास्त्रात सांगितलं आहे. हे संकेत कोणते, चला त्याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. एक, ब्रह्ममुहूर्तावर झोप उडणे. जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर जाग येत असेल तर तुमच्या आयुष्यात काही मोठे बदल होणार आहेत, म्हणजेच तुम्हाला चांगली बातमी मिळणार आहे. अचानक आनंदी वाटू लागणं. आयुष्यात काही होत नाही असं वाटत असताना अचानक एक दिवस मन प्रसन्न आणि आनंदी वाटणं, याचा अर्थ असा की नशिबाने तुमच्या आयुष्यात काहीतरी चांगलं लिहिलं आहे आणि लवकरच तुमच्या आयुष्यात आनंद येणार आहे. गायीचं येणं. जर तुम्ही जेवताना गाई आली किंवा गायीच्या हंबरण्याचा आवाज ऐकू आला तर ते शुभ संकेत आहेत. शिवाय पक्ष्यांचा आवाज देखील शुभ संकेत आहे. घरात लहान बाळ असणं. जर घरातील लहान बाळाला पाहून तुम्हाला आनंद होत असेल, तसेच ते बाळ तुम्हाला काही सकारात्मक गोष्टी असेल तर ते चांगले संकेत आहेत. स्वप्नात मंत्रांचा उच्चार ऐकू येणं. जर तुम्हाला स्वप्नात मंत्र ऐकू येत असतील, तसेच गायत्री मंत्र, घंटा, शंख यांचा आवाज ऐकू येणं, याचा अर्थ काहीतरी चांगलं घडणार आहे. कर्जमुक्त होणं. कर्जमुक्त झाल्यावर मनात जे सकारात्मक विचार आणि भावना येतात ते तुम्हाला चांगल्या गोष्टीसाठी प्रोत्साहन करतात. याचा अर्थ असाच होतो की आयुष्यात काहीतरी चांगले होणार आहे. शरीरातील एखाद्या अवयवाचं फडफडणं. पुरुषांमध्ये डावा डोळा फडकणं शुभ मानलं जातं, तर त्यांच्या विरुद्ध महिलांचा उजवा डोळा फडकणं शुभ मानलं जातं. हे देखील आयुष्यात काहीतरी चांगलं होण्याचे संकेत आहेत. श्री Swami Samarth.